खालापूर तालुक्यातील नडोदे गावचे शेतकरी नरेंद्र साळवी आणि दिगंबर पवार यांच्या शेतजमिनीमधून टाटा पॉवर कंपनीच्या पाच उच्च दाबाच्या वीज वाहिन्यांमुळे शेतकऱ्यांची सुपीक जमीन नापीक झाली असून त्यांना कोणतीही नुकसान भरपाई मिळालेली नाही. या अन्यायाविरोधात शेतकरी नरेंद्र चंदू साळवी आणि दिगंबर पवार यांनी खालापूर तहसीलदार अभयकुमार यांच्याकडे तक्रार दाखल केली असून या प्रकरणी आम्हाला जर प्रशासनाकडून न्याय मिळाला नाही तर आम्ही आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. नडोदेमधील पीडित शेतकऱ्यांच्या मते त्यांच्या जमिनीतून गेलेल्या उच्च दाबाच्या वीज वाहिन्यांमुळे शेतीचे फार मोठे नुकसान झाले आहे. पीक उगवत नाही, उत्पन्न नाही आणि सरकार शांत, यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडले असून कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. या संदर्भात टाटा पॉवरकडे वारंवार पाठपुरावा करूनही कंपनीने कोणतीही भरपाई दिलेली नाही. त्यामुळे शासनाने तातडीने यामध्ये हस्तक्षेप करून आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तसेच आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही खालापूर तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसू असा इशारा देखील या पीडित शेतकऱ्यांकडून प्रशासनाला देण्यात आला आहे. आता खालापूर तहसील प्रशासन या प्रकरणावर काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, खालापूर.